नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shivkunjj Trading YouTube चॅनलमध्ये मी स्वागत करतोय. मित्रांनो बघा की एक स्ट्रॅटर्जी बनवली, त्या स्ट्रॅटर्जीमध्ये आपण entry point, target point, stop loss आणि त्याच्यामध्ये आपण काय मॉडिफिकेशन केले पाहिजे आणि कोणत्या चुका आपण याच्यामध्ये बघितल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही थॉट प्रोसेस बघणार आहोत की मार्केटमध्ये आपण त्या थॉटला विसरतो की मार्केटमध्ये हा सेंटिमेंट बघितला पाहिजे, आपण ही गोष्ट अवॉइड करतोय की यामुळे आपल्याला लॉस होतोय, याच्यामुळे आपल्याला जास्त प्रॉफिट मिळू शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला आता वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओला सुरू करणे आपल्या युट्यूबला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होतील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. बघा मित्रांनो की पहिल्यांदा मी स्ट्रॅटर्जीवरती आलोय. स्ट्रॅटर्जीवरती आल्यानंतर मी या ठिकाणी नॉर्मल मोस्ट ऑफ तुम्हाला सेटिंग माहिती असेल की आपण सेटिंगमध्ये काय काय गोष्टी मॉडिफाय करायच्या आहेत. इथे बघा Shivkunjj Trading ज्या जे मी सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये आपल्याला सिम्पल तीन आणि ट्वेंटी हा सिनॅरिओ सेट करायचा आहे. त्याच्यानंतर Shivkunj O H L C आहे त्याच्यामध्ये जायचं आपण सिम्पल, त्याच्यामध्ये काय आपण सेट करायचंय पंधरा आणि ट्वेंटी एम ए कट करून इथे फक्त काय नॉर्मल स्मॉल जसं तुम्हाला डिफाईन्ड असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करू शकता. मला स्मॉल पाहिजे म्हणून मी त्याच्यामध्ये ओपन हाय लो क्लोज या गोष्टी डेच्या बघत असतो, त्याच्यामुळे मला या गोष्टी त्या ठिकाणी माझ्या स्क्रीनवरती मला पाहिजे. समजलं? आता याच्यामध्ये एंट्री घेताना आता बघा की स्टॉप लॉस आपण कसा कमी करू शकतो. आता एंट्री घेताना बघा एंट्री इथे आले किती दहा छत्तीस ला, किती तारीख आहे चौदा फेब्रुवारी. आता या ठिकाणी बघा एंट्री आहे चौदा तीस ला. मित्रांनो बॅकग्राऊंडला थोडा प्रॉब्लेम आहे की मी गावी असल्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम होतोय, ठीक आहे, पण आपण व्हिडिओमध्ये कोणत्या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करणार आहोत. या ठिकाणी बघा की सेल, इथे सेल आला. आता यामध्ये आपण नॉर्मल काय करायचं, सिम्पल तुमच्या ड्युअल स्क्रीन असेल ना तुम्ही या ठिकाणावरून दोन स्क्रीन बनवू शकता, लॅपटॉप असेल तुमच्याकडे तर सिम्पल इथे आपण दोन स्क्रीन अशा बनवू शकतो. आता माझ्याकडे मेंबरशिप असल्यामुळे काय होतं या ठिकाणी मी एकाच याच्यावरती दोन स्क्रीन बनवू शकतोय बघा. ठीक, आता इथे बघा इथे आल्यानंतर मी दुसरा पण निफ्टीचाच लावलाय, निफ्टीचाच काय चार्ट. या ठिकाणी मी बघितलं की दहा छत्तीसच्या कॅन्डलने मला सेल एंट्री दिली आहे, किती दहा छत्तीसच्या. दहा छत्तीसची कॅन्डल कोणती होती तर ही कॅन्डल बघा, दहा छत्तीसची कॅन्डल ही कॅन्डल आहे, बरोबर. मग या कॅन्डलने काय केलंय मला सेल एंट्री दिली. सेल एंट्री कुठे होती तर हा माझी सेल एंट्री आणि हा माझा स्टॉप लॉस, म्हणजे इथे माझी एंट्री. आणि जर तुम्ही कर्सलने बघितलं तर तुमचा स्टॉप लॉस कुठे होता बघा, कुठे होता या लेवलच्या हायला, कुठे या लेवलच्या हायला आपला स्टॉप लॉस येतो. पण एवढा मोठा स्टॉप लॉस ठेवू शकतोय का तर नाही. ज्या कॅन्डलला सेल एंट्री आली त्या कॅन्डलचा हाय आपल्याला कुठे बघायचा, नॉर्मल स्क्रीनवरती बघायचं आहे आणि जो आपला स्ट्रॅटर्जीचा चार्ट आहे त्या ठिकाणी फक्त सेल एंट्री बघायची आणि आपण नॉर्मल चार्टवरती बघायचं सेल एंट्री कोणत्या कॅन्डल आली त्या कॅन्डलचा आहे किंवा थोडा तुम्ही वर वरच्या साईडला घेऊ शकता. ओके, आणि या कॅन्डलच्या मध्ये जेवढं असेल तेवढं वन is to three, त्याच्या खाली तीन वेळा तुम्ही टार्गेट ठेवू शकता. जसं की जर आपण नॉर्मली बघितलं, एक मिनिट, नॉर्मली जर बघितलं आपण या ठिकाणी तर इथे एंट्री होती माझी, इथे माझा फिफ्टी एटचा स्टॉप लॉस होता, फिफ्टीचा स्टॉप लॉस होता, तर मी कमसे कम शंभर किंवा दीडशे पॉईंटचं टार्गेट ठेवणार आहे. म्हणजे जर आपण शंभरचा point one is to two ठेवलं असतं तर इझी क्लिअर झालं. दीडशेचं बघा, दीडशे पॉईंटचं सुद्धा आपल्याला इथे टार्गेट अचीव्ह झालंय. Simple one is to three, बरोबर. त्यानंतर बाय एंट्री आली. आता बाय एंट्री कितीला आली ते बघूया. आता बाय एंट्री या कॅन्डल आली कितीला, चौदा तीसला. आता चौदा तीसला आली तर चौदा तीसला बघा इथे मी स्टॉप लॉस ठेवला, स्टॉप लॉस एकतीस पॉईंटचा आहे, वन is to to कमसे कम साठ पॉईंट, म्हणजे इथे आपल्याला नव्वद पॉईंटला वन is to three होईल. म्हणजे जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर इथे वन is to three आपल्याला टार्गेट हिट झालं, इथे आपल्याला किती one is to two hit झालं आणि तिथून मार्केट जवळजवळ एटी टू म्हणजे आठ पॉईंटसाठी फक्त one is to three target आपलं वाचलंय. मग या कंडिशनला आपण काय करू शकतो की जेव्हा वन is to one वरून market one is to two वरती जातं त्यावेळी आपला स्टॉप लॉस हा व म्हणजे जिथे एंट्री घेतली आहे ना त्या प्राइसला आला पाहिजे. म्हणजे आता जर समजा एक मिनिट, आता जर समजा इथे सेल एंट्री आली आहे, कुठे, इथे या कॅन्डलच्या लोला सेल एंट्री आली, म्हणजे इथे सेल एंट्री आली, बरोबर. आता या लेवलला सेल एंट्री आली तर आपला स्टॉप लॉस इथे होता जो आपल्या एकोणीसशे कॅन्डलच्या कन्फर्मेशन नुसार होता. पण आपण तिथे घ्यायचा आहे का स्टॉप लॉस, तर नाही. स्टॉप लॉस कुठे, ज्या कॅन्डलने आपल्याला काय केलंय, ब्रेकआउट दिलाय. जसं की इथे आपल्याला सेल एंट्री आली, सेल एंट्री कधी आली असेल, या कॅन्डलच्या क्लोजला, या कॅन्डलच्या क्लोजला एंट्री, या कॅन्डलचा हाय स्टॉप लॉस आणि इथून ज्या कॅन्डलच्या मध्ये जेवढं डिफरन्स आहे तेवढं इथे one is to three target जे आपल्याला टार्गेट हिट झालं. ओके, सिम्पल. इथे आपण दीडशे पॉईंटचं टार्गेट काय अचीव्ह केलं. सेम तसंच आता इथे बघा, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला पण समजायला बरं पडेल. आता इथे बघा, इथे इथे या कॅन्डलच्या एक मिनिट, या कॅन्डलच्या हायला काय झालं, एंट्री पडली, स्टॉप लॉस, आणि इथून वन is to three, तीस पॉईंटचा स्टॉप लॉस होता हा. म्हणजे इथे आपण एटी वन पर्यंत मार्केट गेलेलं. ज्यावेळी market one is to one cover केलं, one is to two cover केलं, त्यावेळी आपला स्टॉप लॉस कुठे पाहिजे माहिती आहे? पहिला वन is to one झालं तेव्हा स्टॉप लॉस आपला इथे पाहिजे, वन is to to झालं तेव्हा स्टॉप लॉस आपला इथे पाहिजे, आणि वन is to three झालं त्यावेळी आपण एक्झिट केलं पाहिजे. म्हणजे आपलं वन is to वनलाच आपलं रिस्क झिरो होते, वन is to टूला आपलं प्रॉफिट बुक होतंय, आणि वन is to थ्रीला आपण पूर्ण आपल्या एंट्रीमधून आपण एक्झिट होतोय. सिम्पल. म्हणजे आपल्याला रिस्क he one is to one पर्यंतच आहे. वन is to to गेलं आपलं profit book, one is to three गेलं तरी आपल्याला प्रॉफिट बुक होणार आहे. म्हणजे सिम्पल. ओव्हरऑल जर आपण कॉन्सेप्ट बघितला तर मार्केटमध्ये one is to one, one is to two आणि वन is to three हे आपण सिस्टमॅटिक गेलो, इझिली आपल्याला प्रॉफिट होणार आहे. समजलं? जसं की इथे बघा, एक मिनिट, जर इथे आपण जर बघितलं तर मार्केट कुठपर्यंत आलेलं, एक शंभर पॉईंट पर्यंत आलेलं. इथे मिनिमम आपला स्टॉप लॉस किती होता, पन्नास पॉईंटचा. म्हणजे मार्केटमध्ये ज्यावेळी शंभर पॉईंटला आलं, पन्नास पॉईंटला इथे आपलं पहिला ज्यावेळी मार्केट टच झालं, बरोबर, त्यावेळी आपला स्टॉप लॉस इथून या लेवलपर्यंत आला, की आपला एस एल आला. पहिला आपला एस एल इथे होता, दुसरा नंबरला एस एल आपला इथे आला. ज्यावेळी शंभर पॉईंट टच केलं त्यावेळी आपला एस एल इथे आला, म्हणजे इथे आपला स्टॉप लॉस हिट झाला आणि इथे आपण पन्नास पॉईंट मध्ये एक्झिट झालो. समजलं? म्हणजे आपल्याला वन is to three इथे मिळाले, ओके, पण one is to three target hit नव्हता, या ठिकाणी आपण वन is to one ला एक्झिट झालो. म्हणजे सिस्टमॅटिक काम केल्यानंतरच प्रॉफिट बनणार आहे. जर तुम्ही वन is to थ्रीच डायरेक्ट ठरवलं, वेल अँड गुड, त्याच्यामध्ये पण तुम्ही प्रॉफिट काढू शकता. समजलं? या, या स्ट्रॅटजीसाठी काय करा माहितीये, मी एक कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक ऍड करतो. त्या लिंकवरती गेल्यानंतर स्ट्रॅटर्जी टाईप करा, तुम्हाला स्ट्रॅटर्जी येऊन जाईल. ओके, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. आणि त्या स्ट्रॅटर्जीसाठी तुम्हाला काय करावं लागेल की तुमचा ट्रेडिंग व्ह्यूचा I D, काय सिम्पल ट्रेडिंग व्ह्यूचा I D आम्हाला शेअर करावा लागेल. त्या ट्रेडिंग व्ह्यूच्या I D मध्ये तुम्हाला ती स्ट्रॅटर्जी मी ऍड करून देईल. अशा प्रकारे मित्रांनो आपण ना मार्केटमध्ये सिस्टमॅटिकली काम करू शकतो. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये समजून घेणं गरजेचं आहे की मी काय केलं पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल ना की तुम्ही काय केलं पाहिजे, की मार्केटमध्ये या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवला पाहिजे, या ठिकाणी टार्गेट ठेवलं पाहिजे, या ठिकाणी एंट्री एक्झिट या आधी प्लॅन पाहिजेत मार्केटमध्ये एंट्री भेटण्याआधी. जसं की मला या ठिकाणी एंट्री भेटली तर मला माझा प्लॅन माहिती आहे, इथे मी एंट्री घेणार, इथे माझा स्टॉप लॉस आहे, वन is to to गेल्यानंतर मी ट्रेल करणार आहे, वन is to one वर जाणार आहे, वन is to three गेली माझं प्रॉफिट बुक असणार आहे. ओव्हरऑल या गोष्टी जेव्हा माहिती असतील तेव्हा तुम्ही कुठे सिस्टमॅटिक काम करायला सुरू करणार आहे. त्यासाठी तुमची एक स्ट्रॅटर्जी बनवा, प्रॉपर एक ट्रेडिंग प्रोग्राम बनवा, स्वतःचा प्रोग्राम बनवा, कोडिंग करा स्वतःला की मी या या गोष्टीच करणार आहे, या व्यतिरिक्त काही नाही करणार.
समजलं? त्यावेळी कुठेतरी तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार आहात. त्यासाठी तुम्हाला मल्टिपल गोष्टी शिकून घ्याव्या लागतील, समजून घ्याव्या लागतील. त्या घ्यायच्या नसतील तर तुम्हाला अल्गोचा यूज करावा लागेल. त्यासाठी मित्रांनो आपण एक स्ट्रॅटर्जी बनवली, त्या स्ट्रॅटजीचा वापर करून तुम्ही इझिली मार्केटमधून खूप चांगला पैसा बनवू शकता. त्या त्यासाठी मित्रांनो काय करायचं की सिम्पल व्हॉट्सअप ग्रुपवरती जायचं, स्ट्रॅटर्जी टाईप करायचं तुम्हाला आणि तुमचा या ठिकाणी बघा, जसं की ही माझी आयडिया ना, तर हे माझं नाव आहे काय Shivkunjj Trading. मग Shivkunjj Trading हा फक्त तिथे शेअर करायचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि तुम्हाला तिथे स्ट्रॅटर्जी ऍड होऊन जाईल. अशा प्रकारे आपण मल्टिपल इंडेक्समध्ये असू दे किंवा निफ्टी बँक निफ्टीमध्ये असू दे किंवा इंडियन मार्केट फॉरेक्स मार्केटमध्ये इझिली काम करून चांगला पैसा बनवू शकतो. त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देईल ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद. भेटूया आता आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.